मनाचे सहा नियम. जॉन केहो हे प्रसिद्ध मनशक्ती तज्ज्ञ आहेत. त्यांनी शिकवलेले विचार आपले जीवन बदलू शकतात. त्यांच्या शिकवणीचा सार तीन साध्या गोष्टींमध्ये आहे. आनंदाने जगा, दयावान व्हा आणि मोठे होण्याचा प्रयत्न करा. हे विचार ऐकायला सोपे वाटत असले तरी ते खूप खोल अर्थ सांगतात. आनंद मिळवणं स्वकेंद्रित नसतं. आनंदामुळे आपली करुणा वाढते आणि त्यातून मोठ्या आणि अर्थपूर्ण यशाकडे आपण जातो. जसे तो शहाणपणाने नोंदवतो, आपल्या यशामुळे अनेकांना फायदा होतो, तर आपले अपयश काहीही करत नाहीत. आनंद, करुणा आणि कर्तृत्वाचा हा शक्तिशाली संयोग आपण कसा मिळवू शकतो? इथेच केहोची मनशक्तीची संकल्पना महत्त्वाची ठरते. त्याने असे सुचवले आहे की आपले विचार केवळ मानसिक क्रियाकलापांना उत्तीर्ण करत नाहीत, ते शक्तिशाली शक्ती आहेत जे आपल्या अस्तित्वाला सक्रियपणे आकार देतात. जरी हे सुरुवातीला गूढ वाटत असले तरी तो ऊर्जा आणि वारंवारताबद्दल लॉ ऑफ अट्रॅक्शन सह त्याचे समर्थन करतो. मनाचे सहा नियम आपले वास्तव जाणीवपूर्वक निर्माण करण्यासाठी केहो मनाचे सहा नियम एक व्यावहारिक मार्गदर्शक म्हणून सादर करते. चला या तत्वांचा शोध घेऊया. 1. विचार वास्तविक शक्ती आहेत. पहिला मूलभूत कायदा सांगतो की विचार ही वास्तविक शक्ती आहे. त्या केवळ अमूर्त संकल्पना नाहीत ज्या आपल्या चेतनेमध्ये तरंगत आहेत, ते ऊर्जा व्हायब्रेशन्स आहेत जे आपल्या सभोवतालच्या विश्वाशी संवाद साधतात. याचा अर्थ आपले विचार सतत आपल्या जीवनानुभवांची मांडणी करत असतात. विचारांना वास्तविक शक्ती म्हणून समजून घेणे मानसिक जागरूकतेचे महत्त्व अधोरेखित करते. आपले विचार, आपल्याला त्याबद्दल जाणीव असो वा नसो, आपल्या वास्तविकतेवर सक्रियपणे प्रभाव पाडत असतात. आपले विचार काही फक्त कल्पना नाहीत, ते खऱ्या अर्थाने ऊर्जा आहेत. ही एनर्जी आपल्या आयुष्याला आकार देते. म्हणून विचार जाणीवपूर्वक निवडणं महत्त्वाचं आहे. 2. ट्रान्समिशनचा कायदा. दुसरा नियम स्पष्ट करतो की आपले मन रेडिओसारखं आहे, ते विचार प्रसारित करतं आणि परत घेत. आपण जसे विचार करतो तसे अनुभव आपल्या आयुष्यात येतात. हे एक महत्त्वपूर्ण विचार वाढवते. आपण आपल्या मानसिक प्रसारणाचे नियमन कसे करू शकतो? उत्तर पुढील कायद्यात आहे. 3. आकर्षणाचा नियम, लॉ ऑफ अट्रॅक्शन. सकारात्मक विचार आणि भावनांमध्ये एक शक्ती असते. आपण ज्या प्रकारचे विचार करतो तशाच परिस्थिती आपल्याकडे आकर्षित होतात. आनंद, कृतज्ञता आणि उत्साह यांसारख्या भावना आपल्याला हवं ते मिळवायला मदत करतात. आकर्षणाचा नियम आपल्याला शिकवतो की शक्तिशाली भावनांनी भरलेले विचार चुंबकीय शक्ती म्हणून कार्य करतात आणि आपल्या जीवनात समान विचार आणि अनुभव आणतात. त्या दिवसांबद्दल विचार करा जेव्हा तुम्हाला विलक्षण वाटत असेल, सर्व काही बरोबर आहे असे वाटत नाही का? याउलट नकारात्मकता किंवा चिंतेच्या काळात आव्हाने वाढलेली दिसतात.
केहो स्पष्ट करतात की हा निव्वळ योगायोग नाही, तर तुमच्या इमोशनल ऊर्जेला विश्वाचा हा थेट प्रतिसाद आहे. हे तत्व प्रेम, आनंद, कृतज्ञता आणि उत्साह यांसारख्या सकारात्मक भावनिक अवस्थांचे पालनपोषण करण्याच्या मूल्यावर जोर देते. ही भारदस्त व्हायब्रेशन्स तुम्हाला जीवनात जे हवे आहे ते अधिक प्रकट करण्यात मदत करतात. 4. नियंत्रण कायदा. आपण नकारात्मक विचारांना आपल्या मनावर नियंत्रण करू देऊ नये. कोणते विचार ठेवायचे आणि कोणते सोडायचे हे आपण ठरवू शकतो. नकारात्मक विचार सोडून सकारात्मक विचारांकडे लक्ष द्यायला शिकावं. जेव्हा नकारात्मक विचारांचे लाट आपल्याला दबून टाकण्याची धमकी देतात, तेव्हा नियंत्रणाचा कायदा आपला अकर बनतो. केहो यावर जोर देते की आपण आपल्या विचारांविरुद्ध शक्तिहीन नाही. आपण कोणते विचार स्वीकारतो आणि कोणते विचार सोडतो हे जाणीवपूर्वक निवडण्याची क्षमता आपल्याकडे आहे. तो दोन प्रवासी भिक्खूची एक ज्ञानवर्धक कथा सामायिक करतो, ज्यांना नदी ओलांडण्यासाठी धडपडत असलेल्या एका तरुण स्त्रीचा सामना करावा लागतो. महिलांशी संबंध टाळण्याचे व्रत असूनही ज्येष्ठ भिक्खू तिला घेऊन जातात. काही तासांनंतर धाकटा साधू आपली नापसंती व्यक्त करतो, ज्यावर ज्येष्ठ भिक्खू हुशारीने उत्तर देतात, मी तिला नदीकाठी सोडले, तू अजूनही तिला का घेऊन जात आहेस? ही बोधकथा स्पष्ट करते की आपण अनेकदा नकारात्मक विचारांना त्यांच्या प्रासंगिकतेच्या पलीकडे कसे चिकटून राहतो. नियंत्रणाचा कायदा आपल्याला स्मरण करून देतो की आपण जाणीवपूर्वक असे विचार सोडू शकतो जे यापुढे आपल्याला फायदेशीर नाहीत आणि आपले लक्ष खरोखर महत्त्वाचे आहे त्याकडे पुनर्निर्देशित करू शकतो. 5. रुजाविण्याचा कायदा. कोणत्याही परिस्थितीत आपण इच्छित विचार निवडू शकतो. उदाहरणार्थ, चिंता असताना शांततेचे विचार जाणीवपूर्वक मनात रुजवू शकतो. हे सरावाने शक्य होतं. या संकल्पनेवर आधारित पाचवा कायदा हे प्रकट करतो की आपण आपल्या सद्यपरिस्थिती किंवा भावनिक स्थितीकडे दुर्लक्ष करून आपल्या मनात कोणताही विचार मुद्दाम निवडू शकतो आणि रुजवू शकतो. उदाहरणार्थ, प्रेझेंटेशनच्या चिंतेचा सामना करताना आम्ही जाणीवपूर्वक आत्मविश्वास आणि शांततेचे विचार समाविष्ट करू शकतो, जरी या भावना सुरुवातीला उपस्थित नसल्या तरीही. केहोच्या मते यश सातत्यपूर्ण पुनरावृत्तीमध्ये आहे. इच्छित विचारांवर सतत लक्ष केंद्रित करून आपण हळूहळू आपली ऊर्जा बदलतो आणि या नवीन नमुन्यांवरील आपला विश्वास दृढ करतो. हे साध्या पॉझिटिव्ह थिंकिंगच्या पलीकडे जाते. हे मूलभूतपणे तुमच्या मनाला तुमच्या गहन आकांक्षांशी संरेखित करण्यासाठी पुनर्निर्मित करण्याबद्दल आहे. 6. कनेक्शनचा कायदा. आपले विचार आणि बाहेरचे जग यांच्यात मजबूत संबंध आहे. तुम्ही जसे विचार कराल तसंच जग तुमच्यासमोर प्रकट होतं. अंतिम कायदा मागील सर्व तत्वांना सुंदरपणे एकत्र करतो, कनेक्शनचा कायदा. या कायद्यावरून असे दिसून येते की आपले आंतरिक विचार, जग आणि बाह्य अनुभव एकमेकांशी घट्ट गुंफलेले आहेत.
तुमचे विचार मूलतः तुमच्या वास्तविकतेसाठी एक टेम्पलेट तयार करतात, ज्यामध्ये तुमचे प्रमुख विचार आणि विश्वास प्रतिबिंबित करणारे अनुभव प्रकट करून विश्व प्रतिसाद देत आहे. सतत नकारात्मक विचार नैसर्गिकरित्या अधिक नकारात्मक अनुभव आकर्षित करते. तथापि, जेव्हा तुम्ही तुमच्या ध्येय आणि इच्छांशी जुळणारे विचार जाणीवपूर्वक विकसित करता, तेव्हा तुम्ही संधी, नातेसंबंध आणि या सकारात्मक हेतूंना प्रतिबिंबित करणाऱ्या परिस्थितींमध्ये रेखांकन सुरू करता. थोडक्यात की आपले विचार आपल्या वास्तविकतेवर कसा प्रभाव पाडतात हे समजून घेण्यासाठी मनाचे हे सहा नियम एक शक्तिशाली फ्रेमवर्क सादर करतात. हे ज्ञान प्रेरणादायी आणि जबरदस्त दोन्ही असू शकते. हे आश्चर्य वाटणे स्वाभाविक आहे, जर आपण चुका केल्या तर काय? नकारात्मक विचार कायम राहिल्यास लक्षात ठेवा, प्रवास हा परिपूर्णता मिळवण्यासाठी नाही. त्याऐवजी ते हळूहळू तुमची मानसिकता सकारात्मकतेकडे पुनर्निर्देशित करण्यावर आणि तुमच्या अनुभवांना आकार देण्याची तुमची क्षमता स्वीकारण्यावर लक्ष केंद्रित करते. लहान चरणांसह प्रारंभ करा. केहोने सुचवल्याप्रमाणे प्रत्येक सकाळची सुरुवात एक हेतू सेट करून करा. दिवसासाठी आपल्या इच्छित अनुभवांची कल्पना करण्यासाठी वेळ काढा. तुम्हाला वाटणाऱ्या भावनांमध्ये स्वतःला बुडवून घ्या आणि हे हेतू प्रकट करण्याच्या तुमच्या क्षमतेवर तुमचा विश्वास दृढ करा. दिवसभर आपल्या विचार पद्धतींचे निरीक्षण करा. जेव्हा नकारात्मक विचार समोर येतात तेव्हा स्वतःची टीका टाळा. फक्त त्यांची उपस्थिती मान्य करा आणि जाणीवपूर्वक तुमचे लक्ष अधिक सक्षम बनवण्याच्या दृष्टिकोनांकडे वळवा. स्वतःला विचारण्याचा विचार करा, कोणता पर्यायी दृष्टिकोन मला अधिक चांगला देईल? सातत्यपूर्ण सरावाने हा मानसिक बदल दुसरा स्वभाव बनतो. हळूहळू तुम्ही नवीन न्यूरल मार्ग विकसित कराल जे अधिक सशक्त, सकारात्मक मानसिकतेला बळकट करतात. ही सराव केवळ आशावादी विचारसरणीच्या पलीकडे विस्तारित आहे. तुमच्या मूलभूत मूल्ये आणि गहन आकांक्षांशी प्रतिध्वनी असलेले जीवन तयार करण्याच्या तुमच्या मनाच्या क्षमतेचा उपयोग करणे. जसे आम्ही निष्कर्ष काढतो, या प्रतिबिंबाचा विचार करा. जर तुमचे विचार खरोखरच तुमच्या वास्तवाची रचना करतात, तर तुम्ही कोणते जग निर्माण करण्याची कल्पना करता? ती वास्तविकता तयार करण्यासाठी आज तुम्ही कोणते विचार निवडाल? एका वेळी एक विचार, एक क्षण. काय शिकायला मिळालं? हे सहा नियम सांगतात की तुमचे विचार तुमचं आयुष्य घडवतात. नकारात्मक विचार जरी आले तरी त्यांच्यावर नियंत्रण ठेवता येतं. लहान पावलं उचलून सुरुवात करा. दररोज सकाळी एक चांगला विचार ठरवा. तुमचं लक्ष सकारात्मक अनुभवांवर ठेवा. नकारात्मक विचार आले तर स्वतःला विचारा, याऐवजी मी कोणता चांगला विचार करू शकतो? थोड्या थोड्या सरावाने तुमचं मन मजबूत होईल आणि सकारात्मक विचार तुमचं आयुष्य बदलेल. शेवटी विचार करा, तुमचे विचार तुमची दुनिया बनवतात. तुम्हाला कोणत्या जगाची निर्मिती करायची आहे? त्या विचारांची निवड आजपासून सुरू करा. धन्यवाद. तुमच्या विचारशक्तीचा विकास सुरूच ठेवा.